अक्षय शिंदे यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार होणार. 3 शहरातील स्मशानभूमीमध्ये चाचपणी सुरू. पोलिसांच्या गोळीबारात ठार झालेला बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा मृतदेह दफन करून त्याचा अंत्यविधी व्हावा यासाठी प्रशासनाकडून योग्य ती जागा उपलब्ध केली जात नसल्याचे अक्षयचे वडील अण्णा शिंदे यांना शुक्रवारी तातडीनं उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. त्यानंतर अक्षय शिंदेचा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत राज्य सरकारने गुरुवारी उच्च न्यायालयात हमी दिली होती. यानंतर आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अक्षय शिंदेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी ठाणे पोलिसांनी बदलापूर, अंबरनाथ आणि ठाण्यातील स्मशानभूमीमध्ये चाचपणी सुरू केली आहे. पोलीस प्रशासनाकडून स्मशानभूमीत जागा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच जागा उपलब्ध होताच आज किंवा उद्या सकाळपर्यंत अंत्यसंस्कार केले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सरकारने हाताळावा असं न्यायालयाने म्हटलं आहे. अक्षय शिंदेच्या अंत्यसंस्काराला केवळ जवळच्या नातेवाईकांना उपस्थित राहण्यास सांगण्यात आलं यावं अशी विनंती वेनेगावकर यांनी केली आहे. वडिलांच्या वकिलांना कोर्टाने तसे निर्देश दिले आहेत. तसेच त्याच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊन आणि निवडक कुटुंबियांच्या उपस्थितीत शांततेत दफनविधी होईल याची खबरदारी घ्या अशी सूचना देखील सरकारला केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.